शहापूरमधील खर्डी ग्रामीण रुग्णालयात रुग्ण अंधारात आहेत. शासनानं करोडो रुपये खर्च करूनही खर्डी ग्रामीण रुग्णालयात सतत सुविधांचा अभाव पाहायला मिळतोय. शहापूर तालुक्यातील खर्डी ग्रामीण रुग्णालयाची इमारत आत्ताच एक वर्षापूर्वी बांधकाम तयार झालं आणि यावरती शासनानं करोडो रुपये खर्च केले. पावसाळ्यात खर्डी रुग्णालयात रुग्णांची गर्दी मोठ्या प्रमाणात असूनही येथे लाईट नसल्यानं रुग्णांना अंधारातच राहावं लागतंय. तसेच काल रात्री एका मोटारसायकलवरून पडलेल्या रुग्णाला तोंडाला लागल्यानं डॉक्टरनं मोबाईलच्या टॉर्चची लाईट दाखवून या रुग्णाला तोंडाला टाके मारल्याची घटना घडली. शिवाय अनेक रुग्ण या रुग्णालयात ॲडमिट आहेत, त्यांनाही अंधारातच राहण्याची वेळ आली. त्यामुळे रुग्णात व नागरिकांमध्ये भयंकर असंतोष निर्माण झालाय. प्रतिनिधी सुनील फगडे.
सरकारी दवाखान्यात जनरेटर असून पण जनरेटर चालू नाही होत.